नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बीड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. दिनांक 5 एप्रिल 2024, बाजार समिती बीड या ठिकाणी आज आवक 120 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 4550 रुपये क्विंटल, सर्वतंत्र आहे 4575 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अंबेजोगाई या ठिकाणी आज आवक 180 क्विंटल, कमीत कमी दर 4195 रुपये क्विंटल, सर्वतंत्र आहे 4500 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4541 रुपये क्विंटल. बाजार समिती गेवराई या ठिकाणी आज आवक 59 क्विंटल, कमीत कमी 4350, सर्वतंत्र आहे 4380, जास्तीत जास्त 4422 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.